सलग सुट्ट्या आल्या की Kolhapur हमखास हाऊसफुल होतं. गुरुवारी महावीर जयंतीची सुट्टी, त्यानंतर शुक्रवारचा अपवाद सोडला तर शनिवार, रविवार, सोमवार अशी सलग सुट्टी आणि jotiba ची चैत्र यात्रा, श्री अंबाबाई देवीचा रथोत्सव या निमित्तानं सध्या Kolhapur शहर पर्यटक भाविकांनी अक्षरशः गजबजून गेलंय. गेल्या 4 दिवसात 2 लाखापेक्षा अधिक भाविकांनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीकडे झाली आहे. Kolhapur आत तापमानाचा पारा वाढता असूनही पर्यटनाचा बहर कमी झालेला नाही. उन्हाळी सुट्टी सत्कारणी लावण्यासाठी अनेक जण एप्रिल महिन्यापासूनच पर्यटन आणि तीर्थाटनाचं प्लॅनिंग करतात. गेल्या काही वर्षात पर्यटनाच्या नकाशावर Kolhapur चं नाव ठळक होत चाललंय. काही शाळांची उन्हाळी सुट्टी सुरू झाली आहे. याचबरोबर सलग शासकीय सुट्टींची पर्वणीसुद्धा साधली जातीये. 10 एप्रिल रोजी महावीर जयंतीची सुट्टी, त्यानंतर शुक्रवारचा अपवाद वगळता आता सोमवारपर्यंत शासकीय कार्यालयांना सलग सुट्टीची लॉटरी लागली आहे. अनेकांनी शुक्रवारची एक दिवसाची रजा टाकून 5 दिवसाचा सुट्टीचा आठवडा ही कल्पना अंमलात आणली आहे. शनिवारी श्री क्षेत्र jotiba ची चैत्र यात्रा झाली. ही यात्रा आटोपून अनेक भाविक सासन काठ्यांसह श्री अंबाबाई मंदिरात देवी दर्शनासाठी दाखल होतात. मंदिर आवारात वाद्यांच्या गजरात सासन काठ्या नाचवल्या जात असल्यानं एक प्रकारे अंबाबाई मंदिरात jotiba यात्रेचा माहोल तयार होतो. गेल्या 2 दिवसांपासून गुलालानं नखशिखांत माखलेल्या भाविकांमुळे मंदिर परिसरात चैतन्य आणि उत्साही वातावरण निर्माण झालंय. गेल्या 4 दिवसात सुमारे 2 लाख भाविकांनी अंबाबाई देवीचं दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीकडे झाली आहे. Kolhapur आतील पर्यटक भाविकांच्या वाढत्या संख्येमुळे हॉटेल, लॉज, रिक्षावाले, फेरीवाले, पूजा साहित्य विक्रेते अशा अनेक घटकांना अच्छे दिन आले आहेत. दरम्यान आज देवीच्या रथोत्सवाचं औचित्य साधून देवीची शार्दूल आणि उत्सव मूर्तीच्या रूपात अलंकारिक पूजा बांधण्यात आली होती.